जागर मांडीला इथे जागर आला या या, जागर आला या हो तुम्ही, जागर आला या. ताई या ना तुम्ही, जागर आला, जागर मांडला इथे जागर आला या ना. हा हा, लोकशाहीचा जागर. अच्छा, पुन्हा कशाचा जागर मांडला इथे? भारतीय संविधानाचा म्हणायचं. भारतीय संविधानाचा जागर मांडला इथे. वा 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 वा, म्हणजे भारतीय संविधान आणि लोकशाहीचा जागर इथे मांडला. वा वा वा. तर सांगा बरं आम्हाला. ए बेटा रे, काय रे? हा, पाल. काय झालं, काय आहे लोकशाही संविधान काय, आम्हाला समजून सांगा बरं काय आहे संविधानामध्ये.
लक्ष द्या, लक्ष द्या इकडे.
मग पुन्हा आपण याच्यावर यायचं. कसं म्हणजे मध्ये मध्ये गाणे असतात, मी शॉर्टमध्ये घेतो एक 2-3 मिनिटामध्ये आपलं सगळं, ठीक आहे. मग आपण ऐका हो ऐका होऊन जा अशा पटकन, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. तर भारतीय संविधानामध्ये अधिकाराच्या बाबतीत, हा आता मग तू ये इकडे. कसं काय होतं माहिती आहे का, तुम्हाला सहज मी कल्पना देतोय कसं असतं. मग आता इथे मग दुसरी एक म्हणणार, दुसरी म्हणणार. आपल्या नाटकाचं नाव आहे संविधानाचा जागर. आलं लक्षामध्ये? मग भारतीय संविधानात कुठले अधिकार आहेत, मग ते संवाद होतो तसा, ठीक आहे. माणूस म्हणून माणसाला, ए बापू, माणूस म्हणून माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे, तो म्हणजे संविधानातला आणि मानवी अधिकार. कुठं बोलवा?
जाग.
हीच अमुची प्रार्थना अन हीच माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना. महाराज, तुम्ही भारतीय संविधानातल्या अधिकाराबद्दल नाही सांगितलं महाराज. तर ऐका, भारतीय संविधानात कोणकोणते अधिकार आहेत? मग तू ये आता, तू ये ना. भारतीय संविधानाने समानतेचा अधिकार दिला आहे. ॲक्शन.
भारतीय संविधानाने समानतेचा
अधिकार दिला आहे.
अधिकार दिला आहे.
हा, तू ये इकडे ये. हा, तू म्हण समानतेचा अधिकार म्हणजे काय हो दादा?
हा, मग ही म्हणे, ही सांगेल, ही मग सांगायचं आहे. आता तुम्ही एवढ्या कमी वेळामध्ये होत नाही नाटक. मग ही भारतीय संविधानाच्या काय सांगेल, समान की आर्टिकल 14 मध्ये ही दिलेलं आहे की धर्म, वंश, जात, लिंग व जन्मस्थान याबद्दल कोणीही भेदभाव करणार नाही. कायद्यासमोर सगळे समान आहेत. हाच भारतीय संविधानातला समानतेचा अधिकार आहे. वा महाराज, खूप छान सांगितलं तुम्ही. दुसरा अधिकार महाराज कुठला आहे? चल दुसरा येईल, स्वातंत्र्याचा अधिकार. आता हे जे डिवाइड असतं ना, हे सगळ्यांना आपल्याला वाटून दिलेलं असतं. म्हणजे ती बोलते, मग ती बोलते. मला सांगायचं काय आहे तुम्हाला, पथनाट्य कशा प्रकारचं डेव्हलप होतं. आलं लक्षात? आपल्याकडे एक दिवस असता त्याच्यावर व्यक्तीचं स्वातंत्र्य, माणसाला कुठेही घर बांधण्याचं स्वातंत्र्य, कोणत्याही राज्यात राहण्याचं स्वातंत्र्य, कुठेही आपल्याला निवास करण्याचं स्वातंत्र्य, असे खूप सारे वेगवेगळे स्वातंत्र्य भारतीय संविधानामध्ये दिलेले आहेत.
आहे.
मग तिसरी मुलगी पुन्हा कोणते अधिकार आहेत महाराज?
पुन्हा कोणते अधिकार आहे?
हा, मग कोणते अधिकार आहेत ती सांगेल. शोषणाविरुद्धचा अधिकार. कोणता अधिकार आहे पुन्हा?
शोषणाविरुद्धचा अधिकार.
म्हणजे वेठबिगारी असेल किंवा कोणाला वेठबिगारी माहिती आहे तुम्हाला, दुसऱ्या लोकांना राबवून घ्यायचं असतं, याला वेठबिगारी म्हणतात. शोषण करणं म्हणजे ते शारीरिक स्वरूपाचं असेल, मानसिक स्वरूपाचं असेल, हे कायद्याने काय आहे, गुन्हा आहे. आणि म्हणून मग त्याच्याबद्दल तो दुसरा पात्र सांगतं की हे कशा पद्धतीचं आहे म्हणून. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. लहान मुलांना तुम्हाला माहिती आहे ना, शोषणाच्या अधिकारामध्ये छोट्या मुला भारतीय संविधानामध्ये दिलेल्या शोषणाविरुद्धच्या अधिकारामध्ये, म्हणून बाल तुम्हाला जे काही त्यांचं शोषण आहे ते करता येत नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर मग धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. काय आहे?
धर्म स्वातंत्र्याचा अधिकार.
हा, त्याच्याविषयी मग तो कॅरेक्टर माहिती सांगणार, धर्म स्वातंत्र्य कशा पद्धतीचं आहे. आलं लक्षात?